नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आता पंचदशनाम जुना आखाड्यातले बाबा दाखवत आहे. बाबा दर्शन घेण्यासाठी येतात, अस बाबांचे दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत आणि पूर्णतः बाबांना रुद्राक्ष आसन म्हणजे चाळीस वर्षापासून बाबांनी रुद्राक्ष घातले आहेत आणि पूर्ण तपश्चर्या केलेला आहे. तिकडे पण बघू शकता, हे काही अघोरी बाबा पण आहेत आणि भक्तगण परिवार त्यांच्या जवळ आलेला आहे. बघा, बाबांची पूजा तपश्चर्या चालू आहे. फुलं बिलं आणि हे तुम्हाला दाखवणार आहे बाबा परत दुसरे हे पूर्ण नागा बाबा आयुष्य अर्पण केलं आहे जगासाठी. नागा बाबा आहेत.
काय पडतो का?
आशीर्वाद. चिलीम भरण्याचं काम चालू आहे बाबांचं.
त्याच्यानंतर फळांचा आहार, काही फळं खातात, अजिबात जेवण करत नाही, काय नाही, काय
चिलीम भरण्याचं काम चालू आहे बाबांचं. बघा, नागा बाबांनी आशीर्वाद दिला आहे मला.
काही नागा साधू किंवा नागा साधू असे आहेत ज्या अजिबात जेवण सुद्धा करत नाहीत महिना महिना.
बाबा आहे त्यांनी जेवण सुद्धा केलेलं नाही काही दिवस.
भक्तजन येतात, जे हे करतात, पूजा अर्चा आशीर्वाद देतात, काही बुद्धी वगैरे करतात.
हे ख्रिस्त शीख समाजातले बाबा आहे. हा एक हरे रामगिरीजी महाराज म्हणजे या समाजातले आपल्या हरियाणा वगैरे इकडले आहेत ते.
पंचदशनम जुना आखाडा चौदा मध्ये
हे नागा बाबा रस्त्यावरती उभे राहून आशीर्वाद देण्याचं काम करतात.
नागाबाई उभे राहिले. हे काही कसं आहे, काही बाग दाखवू शकत नाही, पण पुरुषाचं जे लिंग ज्याला म्हणतो आपण ते अक्षरशः केसले का
काही भाग आपण दाखवू शकत नाही कारण लिंग वगैरे या गोष्टी दाखवता येत नाहीत. नागा बाबा भक्त त्यांच्यासाठी येतात. बघा, हे पंचदश नाम सुंदरगिरीजी महाराज. मामा इकडे
काय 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 जीवन आहे, किती श्रेष्ठ आहेत आपल्यापेक्षा, असं विषय.
आपल्यापेक्षा श्रेष्ठ म्हणजे नागा बाबा. पंचदशनाम जुना भैरव आखाडा मायादेवी मंदिर हरिद्वार उत्तराखंड. बघा, बाबा चा आशीर्वाद घेण्यासाठी लोक आलेले आहेत. बघू शकता मित्रांनो, एवढी गर्दी आहे इथं. काय तुम्हाला दाखवतो बाबांचं. काय हा ह्या बाबांनी हे बघा हात वर ठेवलेला आहे, हात वर ठेवलेला आहे. तुम्हाला मी दाखवणार होतो.
उंगली उतारता नहीं है, नाखून भी नहीं करता.
बघू शकता.
सोनू गिरी जी, ओम नमो नारायण जी। दस नाम गुरु मोती सुनना जी, सुरेश गिरी जी के शिष्य हुए भोलन गिरी जी, सोनू गिरी जी।
कंटिन्यू राहते.